नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना आपल्या गावाकडच्या पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने का नाही आपण आज ना आळूची वडी हा पदार्थ बनवणार आहे. तर आळूची वडी बनवण्यासाठी काही साहित्य जे लागतंय का नाही ते पाहून घेऊया. आळूच्या वडीसाठी तर साहित्य लय लागतच नाही, अगदी घरगुती जे साहित्य असतं का नाही त्याच्यामध्येच आळूची वडी केली जाते. तर एकदम एक पाच सहा ते सहा वस्तू आपल्याला वडी बनवण्यासाठी लागतात. तर त्या वस्तू काय आहेत ना की आपण पाहून घेऊया. आळूची वडी बनवण्यासाठी का नाही मी ही दिशा आळूची पानं घेतलेली, एक सात ते आठ पानं घेतलेली. इथं त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला बेसन पीठ. बेसन पीठ मी वाटी भरून घेतलेलं आहे, पण जेवढं आपल्याला लागतंय ना तेवढंच आपल्याला मळून घेणार आहे. जिरं घेतलेलं आहे, हळद घेतलेली, चवीनुसार मीठ आणि का नाही लसूण घेतलेला आहे एक ते दीड कुडी सोलून, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आणि आपल्याला पांढरे तीळ लागणार आहेत आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय तर ही लसूण, आलं आणि जिरं आणि हा हिरवी मिरची ही आपल्याला पाट्यावरती वाटून घ्यायचंय अगोदर. आता आपल्याला ना हे सगळं पदार्थ आहे ना पाट्यावरती वाटून घ्यायचंय. आता ह्याच्यावरती ना मी मिरच्या घेते. आता मिरच्या ना मी एक दहा ते बारा मिरच्या घेतलेल्या इथं, एक लसण आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि लसूण घेतलेले आहे. आता कशी वडी कुणाला तिखट पाहिजे कुणाला कमी तिखटाची पाहिजे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आपल्याला नुसती हिरव्या मिरचीचीच वडी करायची. आता ह्याच्यामध्ये मी टाकते एक दीड चमचा जिरं आणि आपल्याला घ्यायचंय चवीनुसार मीठ आणि हे आपल्याला वाटायचंय. चटणी आपल्याला आहे ना बारीक अशी वाटून घ्यायची. आल्याचा तुकडा मी अगोदर टिचून घेतलाय. थोडंसं आपल्याला पाणी घालायचे म्हणजे का नाही पटकन वाटलं जातं. आता मस्त अशी आपली हिरवी मिरची वाटून झालेली एकदम बारीक छान अशी. आता आपल्याला ही ताटात काढून घ्यायची. आता ही चटणी ना आपण ह्या ताटात काढून घ्यायची. आता ही आपली चटणी वाटून झालेली. आता आपल्याला पानं धुवून घ्यायचे तर स्वच्छ पाण्याने. आता ही पानं आपल्याला ना स्वच्छ अशी धुवून घ्यायचे. तर अशी पाण्याने का नाही स्वच्छ असं पाण्याने मी ही पानं धुवून घेतलेली इथं. पाणी नितळून घ्यायचं आपल्याला. आता ही पाण्यातलं बाई पानातलं ना पाणी सुकण्यासा ठेव सुकायसाठी ठेवते. आता तोपर्यंत आपण चटणी ना पीठ कालवून घ्यायचं. आता ह्या चटणीमध्ये मी ही बेसन पीठ टाकते, लागल असं आपल्याला घ्यायचंय. आणि थोडीशी हळद टाकते एक चमचाभर. आणि ही जे आपल्याला पांढरं तीळ घेतलेलं आहे ही न भाजता आपल्याला कच्चं टाकायचं. आणि आता ह्याचा आणि चटणीचा आपल्याला चांगला असा एकजीव करायचा आहे. सगळीकडून आपल्याला चटणी ह्या पिठाला मिक्स करून घ्यायची. आता आपल्याला नाही सगळ्या पिठाचा मी एकजीव केलेला आहे. आता ह्याच्यात ना थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि पीठ असं मळून घ्यायचंय. पीठ ना आपल्याला घट्ट मळायचं नाही, पानांना लागल ना असं चिटकल असं आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचंय. पीठ कालवून झालंय बघा. पीठ काय मला सगळं लागलं नाही, थोडंसं ह्यातलं बाकी राहिलेलं आहे, हे आता मी साईडला ठेवते. आणि आपल्याला का नाही ह्या पद्धतीनं असं घट्टही नाही आणि पातळ पण नाही, ह्या पद्धतीनं मी पीठ कालवून घेतले. आता आपल्याला वडी भरवायची, तर ह्याच्यामध्ये का नाही मी असं पान ह्या ताटात असं पालथं घालते आणि हे पान आपल्याला असं भरवायचे. थोडंसं व्हायचं पातळ वाटतंय पीठ, जर तुम्हाला सुद्धा पातळ वाटलं तर तुम्ही वाईज थोडंसं परत आपल्याला पीठ घालायचं ह्याच्यामध्ये. आता थोडंसं मला पातळच वाटतंय, त्यासाठी का नाही मी थोडंसं पीठ टाकते अजून आणि परत एक वेळ कालवून घेते, कारण पानावरती जर टाकलं का नाही की एकदम पातळ पीठ दिसते आपल्याला. आणि थोडंसं आपल्याला घट्ट करायचं. आता मगाच्या पेक्षा का नाही थोडंसं असं घट्ट झालेलं आहे पीठ. आता आपल्याला ह्याच पानावरती असं लावून घ्यायचंय. पानाला का नाही जास्त पिठाचा पण थर नाही द्यायचा आपल्याला, कारण मग आतलं ना नुसतंच पीठ लागतं. आता हे एका साईडने लावलेले, आता परत आपल्याला हे जे पान आहे ना ह्या पद्धतीने असं उलटं टाकायचं. ह्याला सुद्धा असंच पीठ लावून घ्यायचंय.
उन्हाळा दिवस असल्यामुळं ना पानं जास्त अशी गावाकडच्या साईडला कसं व्हायचं, ऊन लयच जास्त प्रमाणात आहे ना, त्याच्यामुळं पानं सुद्धा अशी पाहिजेत अशी टवटवीत राहीनात, कारण उन्हाचं टेम्परेचरच की इतकं आहे की माणसाला बाहेर सुद्धा निघायला नको वाटते. त्यामुळे पानं सुद्धा किती बरी पाणी घातलं ना तरी सुद्धा अशी सुकाडी दाखवतात. आता हे आपल्याला पाण्याला चिटकून झालेलं आहे पीठ. आता हे आपल्याला पानांची अशी घडी घालायची. या पद्धतीने आपल्याला घडी घालून आळूची वडी तयार करायची. आता ह्याच पद्धतीने ना आपल्याला सगळ्या आळूच्या पानांना पीठ लावून घ्यायचंय. आता ही आळूची वडी भरवून झालेली पिठाने, तर आपण ऐका नाही वड्या उकडायच्या चाळणीत आहे का नाही आपण ही ठेवणार आहे. आता ही वडी उकडायची चाळण घेतलेली मी, ह्या चाळणीमध्ये ना आपल्याला ती वडी ठेवायची, पण त्यासाठी अगोदर आहे ना खाली चिटकून आहे ना म्हणून आपण ह्याच्यामध्ये ना तेल सोडणार आहे. थोडंसं तेलाचा हात आपल्याला ह्याला लावायचा आहे. चारी बाजूने ह्या चाळणीला आपण तेलाचा हात लावून घेणार आहे. आणि आता ही पिठाने भरवलेली आळूवडी ना ह्याच्यामध्ये आपल्याला अशी टाकायची. ह्याच पद्धतीने आपल्याला सगळ्या आळूवड्या पिठाने भरवून घ्यायच्या. तर सगळ्या वड्या आता आपल्या भरवून झालेल्या आहेत आळूच्या पानाच्या. मस्त अशा आपण सगळ्या पिठाने आळूची पानं भरवलेली इथं. आता ह्याच्यावरती ना आपण झाकण ठेवायचे. आता ह्या आळूच्या पानाची वडी पूर्ण भरवून झालेली. आता आपल्याला सगळ्यात अगोदर चूल पेटवून घेऊ. चूल पेटवून झालेली आणि ही पातेल्याला पण आम्ही बुड घेतलेले, राखाचं बुड घेतलेले. आता ही पातेला आपण ह्याच्या चुलीवरती ठेवायचे. बुड घेतलं म्हणजे का नाही पातेली पण काळी होत नाही तर आणि घासायला बी ताप होत नाही, लगेच निघतं. आता ह्या पातेल्यात ना आपल्याला पाणी ओतायचंय. एक दोन तांबे आपल्याला पाणी ओतायचं ह्याच्यात. ह्याच्यात दोन तांबे मी पाणी ओतले. मस्त असा जाळ सुद्धा लागलेला आहे. आता ह्याच्यात पाणी ठेवले आपण तापायला आणि त्याच्यावरती जी ही आळूने भरलेली चाळण आहे ना त्याच्यावरती अशी ठेवायची आपल्याला. आणि दहा मिनिटं का नाही आपल्याला ही आळूवडी उकडून घ्यायची. चला आता दहा मिनिटं झालेली इथं आपल्या वड्या शिजल्यात का बघूया.
त्याच्यावरचं झाकण काढायचे. बघा मस्त अशा वड्या आपल्या उकडल्या गेलेल्या आहेत. ही ह्या साईडने का नाही असं पूर्ण असे जी तोंड असतात ना हे उकडलेत का नाही. वडी आता शिजलेली बघायचं तर आपलं पूर्ण असं पण मस्त असं शिजलेले. हा बघा आता हे आता आपण खाली घ्यायचंय आणि गार करायला ठेवायचंय. आता हे असंच आहे ना. आता हे उकडलेल्या वड्या आहेत ना आपण ह्या ताटामध्ये ना असं पालथं करूया. गार करायच्यात आपल्याला ह्या मस्त अशा शिजल्यात. एक दोन मिनिटं आपण ह्याला ना गार करून घेऊया. तोपर्यंत ना गार होस तोपर्यंत आहे ना आपण तवा तापायला ठेवू चुलीव आणि त्याच्यात का नाही आपण तेल वतायचंय, म्हणजे तेल चांगलं गरम होईल. तेल चांगलं गरम होस तोपर्यंत आहे ना आता आपण वड्या पण आपल्या गार झालेल्या आहेत. आता ह्याच्या आपल्याला ना थोड्याशा मस्त अशा गार झालेल्या आहेत. वड्या ना आपल्या चांगल्या मस्त अशा गार झालेल्या आहेत बघा. आता आपण ह्याच्यात ना काप काढायचं. तर आता ह्याचं काप आहेत ना आपल्याला मोठं काढायचं, तर कारण का नाही वडी तळली ना की मग असे ज्या फाकड्या साईडच्या असतात ना ह्या त्या अशा तेलात उकळल्या जातात, म्हणून असं वडी मस्त अशी आपल्याला जाड साईडची कापायची. त्या पद्धतीने मी सगळ्या वड्या कट करून घेणार आहे. सगळ्या वड्यांचा आपण ना कट करून घेतलेल्या आहेत. बघा मस्त अशा शिजलेल्या सुद्धा इथं दिसताना पण किती सुंदर अशा दिसतात, एकदम साध्या पद्धतीने बघा आपल्याला. आता का नाही तेल सुद्धा तापलेलं आहे. आता आपण एक एक करून ह्या तळून घ्यायच्या. तर आता जेवढ्या तेलात बसतात ना एवढ्या मी सोडलेल्या आहेत. आता तवा मोठा असल्यामुळं का नाही जास्त अशा बसलेल्या आहेत वड्या.
आता ह्या अगोदर टाकलेल्या मस्त असं बघा लगेचच भाजल्या जात्यात. जाळ पण असा मस्त असा लागलेला आहे. लगेच दुसऱ्या साईडने आपल्याला ह्या पलटी करायच्या. तर जाळ जास्त लागल्यामुळं का नाही लगेच अशा भाजल्या जात्यात. आता तुम्ही नुसतं का नाही ह्याला ना थोडस तेल टाकून परतल्या ना तरी सुद्धा चालत्यात. आता मी तेलात तळून घेते, पण तेलात तळलेल्या बी छान लागत्यात आणि परतलेल्या सुद्धा छान लागत्यात. मस्त अशा बघा कशा भाजल्या तर वड्या आपल्या. बघा आता मस्त अशा वड्या आपल्या भाजल्या गेलेल्या आहेत. रंग सुद्धा कसा बदललाय वड्याचा, एकदम छान असा. आता ह्या ना मी ताटात काढून घेते. ह्याला ना तेल सुद्धा जास्त लागत नाही. बघा थोडस तेलामध्ये का नाही मस्त अशा ह्या वड्या तळल्या गेलेल्या आहेत. छान अशा दिसते. तर वास सुद्धा मस्त सुटलाय वड्याचा, बघू शकता तुम्ही. आता का नाही ह्या राहिलेल्या सगळ्या वड्या मी तळून घेते. मस्त अशा वड्या झालेल्या आहेत. आता आपल्या हे शेवटच्या वड्या राहिल्यात ना, हे आता आपण तळून घ्यायच्या. तर एक सरंग सगळ्याच टाकते. त्याच पद्धतीने आपण सगळ्या अशा वड्या तळून घेतलेल्या आहेत. हा का ह्या सुद्धा मस्त अशा वड्या भाजलेल्या आहेत आपल्या. आता ह्या सुद्धा काढून घेते ह्या ताटात. वड्या ना अशा तळल्या का नाही म्हणजे छान लागते तर, आणि लहान मुलं सुद्धा आवडीने खाते. तर बघा मस्त अशा आपल्या साध्या आणि सोप्या पद्धतीने का नाही मी आळू वडी केलेली, एकदम छान अशी मस्त अशा. आता आपण आहे ना हे पांढरं तीळ जी पीठ मळताना जे टाकलं होतं का नाही त्यावेळेस आपल्याला पिठामुळं पांढरं तीळ दिसत नव्हतं, पण तळल्यामुळं मस्त असं हे ना पांढरं तीळ सुद्धा वरती दिसतात. त्याच्यामुळं वडी दिसायला बी बघा किती सुंदर दिसते, एकदम छान अशी दिसते का नाही. आणि महत्वाचं म्हणजे ह्याला पडदं बघा किती सुटलेलं आहे इथं, एकदम छान अशी तळली गेलेली वडी दिसायला एवढी सुंदर दिसते तर खायला सुद्धा किती छान लागल. तर चला मग आमच्या आजच्या आळूच्या वडीचा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा काय म्हणजे आमच्या आळूची वडी कशी काय झाली का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.